वाटाघाटी करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं यांनी म्हटलं होतं अनिल देशमुखांनी आरोप केला आहे की उद्धव ठाकरे यांनी पळवणार आरोप करा असं फडणवीस यांनी मला सांगितलं होतं जर प्रतिज्ञापत्र करून दिलं तर ईडी शिवाय तुमच्या मागे लागणार नाही असं म्हटलं आहे सहे कपोल कल्पित गोष्टी त्या बोलत आहेत या संदर्भात बरंच सत्य माझ्याकडे आहे योग्य वेळी ते सत्य मी बाहेर काढीन आज त्यांना निवडणुकीच्या निमित्ताने सनसनी पसरवायची आहे पण ज्यावेळेस सत्य मी बाहेर काढेल त्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल त्यामुळे आज यापेक्षा जास्त याच्यावर मी बोलत नाही खरं म्हणजे या ठिकाणी जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये तेच सरकारमध्ये होते त्यांचंच सरकार त्या ठिकाणी होतं त्यांच्याच काळात सगळा तो बॉम्बचा आणि शंभर कोटीचा घोटाळा झाला आणि त्यानंतर त्यांनी मला काय निरोप पाठवले या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत काळजी करू नका योग्य वेळी बाहेर काढेल बाळासाहेबांचा अपमान केला माणसाची टीका केली मी कालच सांगितलं मोदीजी कधीही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करू शकत नाही त्यांनी वारंवार सांगितलं आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आमच्याकरता त्या ठिकाणी आदर्शच आहेत पण आत्ताची स्थिती अशी आहे की उद्धव ठाकरेंचा तोल ढाला आहे त्यांच्यावर मानसिक परिणाम झालेला आहे त्यांना मानसोपचार तज्ज्ञाची आवश्यकता आहे मला असं वाटतं की तात्काळ त्यांना मानसोपचार तज्ज्ञांकडे नेलं पाहिजे नाशिकमध्ये दिंडोरीला आहे सुहास कानेंचा असं म्हणणं आहे की छगन भुजबळ हे तुतारीचा प्रचार करत आहेत तसे फोटोसुद्धा त्यांनी दाखवले तर दुसरीकडे छगन भुजबळ म्हणतात की ह्या कांद्यामुळे भाजपची कोंडी झाली आहे बघा भुजबळ साहेब कधीच दुसऱ्या कोणाचा प्रचार करणार नाहीत भुजबळ साहेब पूर्ण ताकदीनी शक्तीने महायुतीच्या पाठीशी आहेत ते महायुतीचाच प्रचार करतील अर्थात भुजबळ साहेबांमध्ये आणि सुहास कांद्यांमध्ये काही डिफरन्सेस आहेत ते आम्ही दूर करू झाला